या धाराशिव जिल्ह्यातून आणि या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, या आमच्या सरकारी नोंदी आहेत, याच्यातली एकही नोंद रद्द केली तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार मराठ्यांनी पाडलेच म्हणून समजा. तुमच्यात हिंमत असली तुम्ही फक्त नोंदी रद्द करून दाखवा, मग मराठ्यांची ताकद काय असते मग तुम्हाला आम्ही दाखवतो. आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. जर का आमचा संयम सुटला तर या राज्यात आम्ही एकटेच मराठे पंचावन्न पन्नास पंचावन्न टक्के सगळ्यांची पाठ पुरवण्याची ताकद एकट्या मराठ्यात आहे. आम्हाला त्या वळणावरती नेऊ नका. छगन भुजबळ तुमच्या सरकारचा मंत्री आहे, त्याला समजून सांगा. त्याला जातीय तेढ निर्माण करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. धनगर बांधवांचा आणि मराठ्यांचा कधीच वैर नाही, कधी विरोधही नाही. ही छगन भुजबळ इतका अपिशा पायाचा आहे. यांनी धनगर बांधवात आणि मराठा बांधवात सुद्धा वाद लावायचे ठरवले.
Bureau report, H N network.